आग्र्यात पोहोचल्यापासून महाराजांना एकापेक्षा एक अशा अपमानाच्या प्रसंगांना सामोरे जायला लागले. महाराजांच्या स्वागतासाठी कुणी आले नाही. त्यांना एका साधारण सराईमध्ये म्हणजे धर्मशाळेत उतरावे लागले. बादशाच्या भेटीच्या दिवशी सुद्धा मार्गावरून जाताना असाच गोंधळ झाला. महाराजांना उशीर होऊन त्यांना बादशहाने ठरलेल्या वेळी दिवाणे आममध्ये भेटता आले नाही. उशीर झाल्यामुळे त्यांना घुसलखान्यात भरलेल्या खाजगी दरबारात नेण्यात आले. दरबारात बादशहाने त्यांची दखल घेतली नाही आणि त्यांचा आदर सत्कार तर दूर, एका सामान्य सरदाराच्या ओळीमध्ये त्यांना उभे केले आणि मग मात्र महाराजांच्या संयमाचा बांध फुटला. त्यांनी दरबारात गर्जना करीत बादशहाला पाठ दाखवत दरबाराचा त्याग केला. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. शनिवारची महाराजांची दरबारातील वागणूक आणि रविवारची महाराजांची दरबारातील अनुपस्थिती यामुळे महाराजांच्या विरोधी गटाला आयतीच संधी मिळाली. सोमवारी सकाळी जहानारा बेगमच्या नेतृत्वाखाली जाफर खान, जसवंत सिंह वगैरे लोक पुन्हा एकदा औरंगजेबाला भेटायला गेले. महाराजांच्या वागणुकीबद्दल ते औरंगजेबाला म्हणू लागले, सिवा ने दरबार के रस्मो रिवाजों की बेअदबी की और फिर भी हजरत आलमपना खामोश रहे, ताज्जुब है. सिवा असा कोण लागून गेला आहे की हुजूर येऊन इतकी बेफरमानी करावी आणि तरीही हजरत बादशहांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करावे? सिवाला या जंगलीपणाबद्दल सजा फरमावली गेली पाहिजे. यांच्या या सगळ्या बोलण्याचा बादशहावर हळूहळू परिणाम होऊ लागला. वरवर शांत असल्याचा आव आणणारा बादशहा महाराजांना काय शिक्षा करावी याचा विचार करू लागला. त्याने फौलाद खानाला बोलावले आणि फौलाद खानाला फरमावले की सिवाला राजंदाज खानाच्या हवेलीत घेऊन जा. रामसिंहाला औरंगजेबाच्या या हुकुमाची वार्ता कळाली. मिर्झा राजांनी महाराजांना प्राणरक्षणाचा शब्द दिला होता आणि आग्र्यामध्ये रामसिंह त्याच्यासाठी जबाबदार होता. औरंगजेबाने विचार करून मोहम्मद अमीन खानाला सांगितले की तू रामसिंहाला विचार की रामसिंह सिवासाठी जामीन राहण्यास तयार आहे का? त्याने काहीही बिघाड केला तरी तुला जबाबदार धरले जाईल. मंजूर असेल तर सांग, जमानत पत्र लिहून दे. अमीन खानाने परत येऊन रामसिंहाला बादशहाचा निरोप कळवला. त्यावर रामसिंहाने पुढचा मागचा कुठलाही विचार न करता जमानत पत्र लिहून देण्याची तयारी दाखवली. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराज स्नान आणि पूजा करून रामसिंहाच्या डेऱ्यामध्ये गेले आणि त्यांनी त्याच्या देवघरातील बेलभंडारा हातात घेऊन रामसिंहाला वचन दिले की मी आग्रा सोडून जाणार नाही किंवा काहीही बिघाड करणार नाही. त्यानंतर लगेच रामसिंहाने जामीनपत्र लिहून घेतले आणि त्याने ते मीर बक्षी मोहम्मद अमीन खानाच्या स्वाधीन केले. अमीन खानाने ते बादशाहच्या स्वाधीन केले. सायंकाळी रिवाजाप्रमाणे रामसिंह दरबारात मुजऱ्यासाठी आला. त्यावेळी रामसिंहाला मीर बक्षी म्हणाला, कुंवर रामसिंग, आपको सिवा को लेकर काबुल की ओर चलने का हुक्म हुआ है. काबुल की मुहिम पर मां बदौलत ने आपके साथ सिवा को भी नामजद किया है. रवाना होने के लिए अच्छा मुहूर्त ढूंढा जाए और कूच की जाए. यावर न डगमगता रामसिंह तडक उत्तरला, आलमपनाह, आज ही का दिन बहुत शुभ है. बंदे को आज ही फौरन कूच करने का हुक्म मिले. यावर बादशाह उत्तरला, नहीं, आज नहीं, 7 दिन के बाद एक मुहूर्त देखो और उसके बाद रवाना हो जाना. बादशहाला मुजरा करून या मोहिमेचा विचार करत रामसिंह दरबारातून बाहेर पडत होता आणि अचानक त्याचे लक्ष त्याच्याबरोबर चालणाऱ्या राजअंदाज खानाकडे गेले. राजअंदाज खान गालातल्या गालात हसून रामसिंहाला म्हणाला, कुंवरजी, आपकी फौज में अगवानी करने का मुझे हुक्म हुआ है. म्हणजे आता हा क्रूर कर्मा राजअंदाज खान रामसिंहाच्या आणि महाराजांच्या बरोबर येणार होता. हे ऐकून रामसिंहाच्या काळजाचा ठोका चुकला आणि त्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. या क्रूर कर्म्या राजअंदाज खानाला बादशहाने आपल्या सैन्यात सामील केले आहे, म्हणजेच संधी साधून शिवाजीराजांचा खून पाडण्याचा औरंगजेबाचा डाव आहे. आता त्याला एकीकडे आड आणि दुसरीकडे विहीर असे झाले. महाराजांचे जीवित पुन्हा एकदा धोक्यात आले होते. रामसिंहाने सगळी हकीकत महाराजांना सांगितली. महाराज सावध झाले. मिर्झा राजांच्या वचनावर विसंबून आणि औरंगजेबाच्या शब्दावर विश्वास ठेवून आग्र्याला येऊन आपण एक भयंकर मोठी चूक केली आहे हे महाराजांच्या लक्षात आले. काही जणांच्या म्हणण्याप्रमाणे दुःखावेगाने महाराजांनी शंभूराजांना आपल्या कुशीत घेतले आणि महाराज खिन्न झाले. शेवटी महाराज सुद्धा एक माणूसच होते.
परंतु आता त्यांच्यावर पश्चाताप करत बसण्यापेक्षा परिस्थितीला हाताळून त्यातून बाहेर पडून पुन्हा महाराष्ट्रात कसे जाता येईल यावर महाराजांनी विचार करायला सुरुवात केली. महाराजांनी दुसऱ्या दिवशी आपल्या वकील रघुनाथ पंथांना औरंगजेबाकडे पाठवले आणि एक पत्र औरंगजेबाला सादर केले, ज्यामध्ये महाराज म्हणतात की स्वामींशी आमचा दुसरा विचार नाही, आपण निखलास आपले पुत्र होऊनच आपल्या भेटीला आलो, सेवकाजवळून चाकरी करून घ्यावी, दक्षिणेत कुल आदिलशाही आणि कुतुबशाही दोन्हीही पातशाही घेऊन हजरती देतो, वरकड सुभे रवाना करता त्याची कामगिरी पाहणे आणि आपली कामगिरी पाहणे असे कित्येक गोष्टी बोलून एकांती घुसलखान्यात भेटीस बोलावणे म्हणजे भेट घेऊन कित्येक मजकूर बोलू. म्हणजेच बादशहाने महाराजांना जर दक्षिणेत पाठवले तर आपण आदिलशाही आणि कुतुबशाही जिंकून बादशहाला मिळवून देऊ याची हमी महाराज देत होते. बादशहाने महाराजांना एकांतात भेटायला बोलवले तर असे बरेच मुनसुबे त्याला सांगता येतील असेही महाराज पत्रात म्हणत होते. याच्या उत्तरादाखल बादशहाने फक्त सबूर रखो म्हणजेच धीर धरा एवढेच उत्तर दिले. जवळ उभे असलेल्या जाफर खानाने बादशहाला सल्ला दिला की सिवा दगलबाज आहे, त्याला घुसलखान्यात एकांती भेटू नये. महाराजांना दरबारातील वर्तमान कळाल्यानंतर जाफर खानाने बादशहाचे कान आपल्या विरुद्ध भरले आहेत हे लक्षात आले आणि आता महाराजांनी आपल्या विरुद्ध कट कारस्थाने करणाऱ्या लोकांना भेटून त्यांना आपल्याकडे वळवून घेण्याचे ठरवले. प्रथमतः त्यांनी जाफर खानाला आपण भेटायला येत आहोत असे कळवले. त्याचा होकार येताच महाराज जाफर खानाला भेटायला निघाले आणि त्यांनी जाफर खानाला मौल्यवान भेटी दिल्या, त्याचा गौरव केला, आपला अर्ज बादशाहसमोर पेश करण्याची त्याला विनंती केली. जाफर खानाची बायको म्हणजेच फरजाना बेगम, शाहिस्तेखानाची बहीण, महाराज आपल्या नवऱ्याला भेटायला येणार आहेत त्यामुळे ती आधीच घाबरली होती. त्यामुळे तिने नवऱ्याला बजावले होते की महाराजांना लवकरात लवकर निरोप देऊन बोलवणी करा. त्यामुळे जाफर खान जरा घाबरतच महाराजांना भेटला. त्याने महाराजांना आपण त्यांचा अर्ज बादशाला देऊ असे सांगितले आणि त्यांना निरोप दिला. जाफर खानाबरोबर मनमोकळेपणाने बोलता आले नसल्यामुळे महाराज जरा नाराज होऊनच आपल्या डेऱ्यामध्ये आले. या पाठोपाठ महाराजांनी आणि त्यांच्या मुत्सद्यांनी बाकीच्या लोकांच्याही भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आणि राजधानीमधील वातावरण बदलू लागले.
बहुधा जाफर खानाने महाराजांबद्दल बादशहाकडे शिफारस केली, ज्याचा परिणाम म्हणून बादशहाने महाराजांना काबूलच्या मोहिमेवर पाठवण्याचा आपला हुकूम मागे घेतला आणि त्यांना त्यांच्या अपराधाची क्षमा करून त्यांना जीवनदान द्यायचे ठरवले. परत एकदा महाराजांना दरबारात बोलवले जाईल व त्यांना मनसबदारी दिली जाईल असे दरबारातील आतल्या गोटातल्या लोकांना वाटू लागले. इकडे शंभूराजे रामसिंहांबरोबर रोज दरबारात जात होते. महाराजांनी दरबारातील त्यांना अनुकूल असलेल्या वजिरांना आणि मंत्र्यांना मौल्यवान उपहार भेटी पाठवणे चालूच ठेवले होते. त्यांच्याबरोबर चांगले संबंध प्रस्थापित करून ते आपली बाजू दरबारात प्रभावीपणे मांडतील हा एकच उद्देश या पाठीमागे होता. वातावरण थोडेसे निवळल्याचे लक्षात येताच महाराजांनी मोहम्मद अमीन खानाच्या तर्फे औरंगजेबाला आणखीन एक अर्ज केला. या अर्जात महाराज म्हणतात, पुरंदरच्या तहानुसार दिलेले किल्ले जर बादशहा आपल्याला परत करत असेल तर आपण बादशहाला 2 कोटी रुपये द्यायला तयार आहोत. मला परत जाण्याची अनुज्ञा मिळाली तर माझ्या मुलाला मी इथेच चाकरीसाठी ठेवून जातो. बादशहा म्हणेल ती कुठलीही शपथ घ्यायला आपण तयार आहोत. बादशहाच्या अभयाच्या वचनावर विसंबून आपण आग्र्यास आलो आहोत. बादशहावरील आपली निष्ठा पक्की आहे. बादशहाने बोलवणे धाडल्यास कुठल्याही मोहिमेसाठी आपण त्वरित दाखल होऊ. तुर्तास बादशहाचे विजापूरकरांशी युद्ध सुरू आहे, मला तिकडे जाऊ द्यावे. शाही चाकरीत लढून मरायची ही माझी तयारी आहे. पण औरंगजेब काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. महाराज आग्र्यातून दक्षिणेत जाण्याच्या प्रयत्नात आहेत आणि आपले अधिकारीच अप्रत्यक्षरित्या महाराजांची बाजू घेत आहेत हे त्याच्या लक्षात आले होते. महाराजांनी आपल्या सरदारांना, वजिरांना पैसे देऊन आपल्याकडे वळवल्याचा संशय या संशयी माणसाला आला होता. त्यामुळे औरंगजेब चिडला. त्याने उलट हुकूम सोडला की माझ्या शांत स्वभावाचा गैरफायदा घेऊन शिवा जास्तच शेफारलेला दिसतोय. घरी जाण्यासाठी त्याला कशी संमती देता येऊ शकेल? त्याला सांगा यापुढे कुणालाही भेटायचे नाही. इतकेच काय, रामसिंहाच्या घरीही त्याने यापुढे जाऊ नये. झाले. राजधानीतील वातावरण पुन्हा एकदा बिघडले. काळजीचे ढग दाटू लागले. औरंगजेबाच्या आज्ञेनुसार सिद्धी फौलाद खान आपल्या 1000 सैनिकांसह महाराजांच्या डेऱ्याजवळ आला आणि त्याने महाराजांच्या निवासस्थानाच्या चहूबाजूने चौक्या लावून नाकेबंदी केली.
महाराज नजर कैदेत अडकले. आपल्या मुलखापासून हजारो मैल दूर आपल्या एकुलत्या एका मुलासह आणि आपल्या जवळच्या माणसांसह महाराज औरंगजेबाच्या कैदेत पडले होते. महाराजांना आता कळून चुकले होते की हा क्रूर कर्मा औरंगजेब, ज्याने आपल्या स्वतःच्या बापालाही सोडले नाही, तो आपल्याला नक्कीच जिवंत सोडणार नाही. राजियास चौक्या दिल्या. तो अशुभ दिवस होता शुक्रवार, ज्येष्ठ शुद्ध द्वितीया, शके 1588, म्हणजेच दिनांक 25 मे 1666. आणि संवत्सराचे नाव होते पराभव. जेधे शाकावलीमध्ये या प्रसंगाबद्दल खालील नोंद आढळते. शके 1588 पराभव संवत्सरे ज्येष्ठ शुद्ध द्वितीया राजश्री शिवाजी राजे आग्रिया पाहून औरंगजेबाची भेट घेतली, बिघाड होऊन राजियास चौकिया दिल्या. महाराज शेवटी औरंगजेबाच्या कैदेत पडले होते. जे होऊ नये ते घडले होते. आज इथेच थांबूया. पुढील भागामध्ये महाराजांनी यावर काय केले हे जाणून घेऊया. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.